खरंय आई, पण हा नियम टीम मधल्या दोन्ही पार्टनर्सना लागू होतो. जर एकटाच जुळवून घेत राहिला तर त्याला फरफट म्हणतात.
असं काही नाहीये ग. संसारात त्याला तडजोड म्हणतात आणि ती दोघांनाही करावी लागते. जोडीदारावरून आठवलं, आज ना मला तुला एक गंमत सांगायची आहे.
काय सांग ना.
अगं मी आणि तुझे बाबा मंदिरात गेलो होतो. अहो, हे काय करताय तुम्ही? हाताने कोणी आग विझवतं का?
आणि या आगीत तुझा जीव गेला असता तर मी काय केलं असतं?
पण तुझ्या पदराला आग लागली याला गंमत म्हणतेस तू?
अगं पण यांनी हाताने विझवली ना, आणि वर मला म्हणाले की तुला काही झालं असतं तर मी काय केलं असतं ग? बाबा असं म्हणाले. पिहू, मी तुला कायम सांगते ना की अविनाशच्या मनात ना माझ्याबद्दल खूप प्रेम आहे, फक्त ते व्यक्त होत नाही. पण अशा प्रसंगात त्यांच्या मनातलं नकळत त्यांच्या ओठांवर आलं.
ए पण आई, तुला भाजलं नाही ना?
नाही नाही, मला नाही भाजलं ग, पण अविनाशचा हात चांगलाच पोळला. मी तेव्हा ना पाणी ओतलं होतं हातांवर, पण पूर्ण दिवस त्यांना जळजळत असेल. मला खूप काळजी वाटते ग. काही केल्या माझ्या मनातनं ही गोष्ट जातच नाहीये.
पण त्यामुळेच तुला बाबांच्या प्रेमाची प्रचिती आली की नाही?
त्यांना त्रास होऊन जर मला प्रेमाचे दोन शब्द ऐकायला मिळणार असतील ना, तर नको मला अशी प्रचिती. हे बरोबर नाहीये. आता अविनाश घरी येईपर्यंत ना मला काळजी लागून राहणार बघ.
आई, मी देवाला प्रार्थना करेन.